जय शिवराय मित्रांनो. शेतकऱ्यांना विशिष्ट ओळखपत्र अर्थात Farmer Unique ID, ज्याच्यासाठी राज्यामध्ये प्रशासनाच्या माध्यमातून विशेष मोहीम राबवली जाणार आहे आणि याच्या संदर्भातील सविस्तर माहिती, अपडेट आणि तुमच्या मनातल्या प्रश्नाची उत्तरं आजच्या या लाईव्हच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून नवीन सरकार अस्तित्वात आल्यानंतर एक मोठी घोषणा केली, ती म्हणजे शेतकऱ्यांसाठी 7 योजना राबवण्यासाठी जवळजवळ 14,000 कोटी रुपयाच्या निधीची तरतूद. या 7 योजनामधील एक महत्त्वाची अशी योजना होती, ती म्हणजे Agristack योजना, Agristack प्रकल्प, जो प्रकल्प ऑलरेडी 2022 पासून राबवण्यासाठी सुरुवात करण्यात आलेली होती. याच्यामध्ये एका राज्यातून एका जिल्ह्याचा, जसे की आपल्याकडं प्रायोगिक तत्वावरती बीड जिल्ह्याचा समावेश हा महाराष्ट्रामधून करण्यात आलेला होता. याच्यामध्ये आता 24 राज्यांच्या माध्यमातून या योजनेच्या अंतर्गत एंट्री घेतलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये हा प्रकल्प राबवला जाणार आहे, राबवला जात आहे, राबवायला सुरुवात झालेली आहे. मग नेमकं Agristack काय, Agristack कशासाठी राबवलं जात आहे, याचा शेतकऱ्यांना काय फायदा, बरेच सारे प्रश्न विचारले जात आहेत. नोंदणी कशी करायची सांगितलं तर याचा फायदा काय होणार, फायदा सांगितला तर नोंदणी कशी करायची, हे सगळे बरेच जणांच्या माध्यमातून प्रश्न विचारले जात आहेत. मित्रांनो, जवळजवळ 2837 कोटी म्हणजे 2837 कोटी रुपये हे या Agristack प्रकल्पासाठी केंद्र शासनाच्या माध्यमातून प्रस्तावित करण्यात आलेले आहेत. महाराष्ट्रामधील सर्व जिल्ह्याचा याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. याच्या अंतर्गत mhfr.agristack या नोंदणी संकेतस्थळाच्या माध्यमातून शेतकऱ्याची नोंदणीसुद्धा सुरू करण्यात आलेली आहे आणि तलाठी कार्यालयाच्या माध्यमातून जागोजागी कॅम्प लावून सुद्धा आता याच्या अंतर्गत नोंदणी केली जाणार आहे. मित्रांनो, शेतकऱ्याच्या शेतामध्ये कुठलं पीक पिकवलं जात आहे, कोणत्या शेतकऱ्याच्या नावावरती किती जमीन आहे, कोणत्या गावामध्ये आहे, त्या शेतकऱ्याच्या नावावरती एकूण जमीन किती आहे, त्या शेतकऱ्याच्या माध्यमातून कोणती पिकं पिकवली जातात, त्या शेतकऱ्याला खताची काय आवश्यकता असू शकते, त्या शेतकऱ्याच्या शेतातून कोणता माल निघेल, किती माल निघू शकतो, याचबरोबर त्या शेतकऱ्यांना कोणत्या योजनेची गरज आहे, पायाभूत सुविधांची काय गरज आहे, या सगळ्यांचा कुठेतरी डाटा एकत्रितपणे करण्यासाठी हा Agristack project काम करणार आहे. जसे की आपण पाहिले की ई पीक पाहणी, आपण बऱ्याच गेल्या जवळजवळ 4-5 वर्षापासून पाहत आहोत ई पीक पाहणी. हा ई पीक पाहणीसुद्धा याचाच एक भाग आहे. आता राज्य शासनाच्या माध्यमातून ई पीक पाहणी म्हणून एक सेपरेट चालू केलं होतं, परंतु ॲक्च्युअल केंद्र शासनाच्या माध्यमातून 2018 पासून 19 पासून ही माहिती देण्यासाठीचे निर्बंध प्रत्येक राज्याला दिलेले आहेत 2021 पासून राज्य शासनाच्या माध्यमातून स्वतः चालू केलं, हळूहळू ते वाढवत गेले आणि आता पूर्णपणे केंद्र शासनाच्या या DCS अर्थात डिजिटल क्रॉप सर्वेअर ॲप्लिकेशनच्या माध्यमातून ही ई पीक पाहणी केली जाते. गेल्या वेळेस आपल्याकडे प्रत्येक जिल्ह्यामध्ये 2 तालुके, 3 तालुके, त्या तालुक्यातील काही गावं असा समावेश करण्यात आला होता. आता हे पूर्णपणे DCSच्या अंतर्गत समाविष्ट करण्यात आले आणि रबी हंगामाची पूर्णपणे ई पीक पाहणी आता DCSच्या माध्यमातून केली जाणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही शेतामध्ये जो काही मध्यबिंदू असेल त्याच्या 50 मीटर अंतरावरती उभं राहून तुमच्या पिकाची ई पीक पाहणी करू शकता. म्हणजे याच्यामध्ये बोगस ई पीक पाहणी करणं असेल वगैरे वगैरे प्रकार आता कुठेतरी आळा बसणार आहे आणि तंतोतंत काय पिकाची पिकं पिकवली जातात किंवा कुठल्या पिकाखाली किती क्षेत्र आहे याचा एक तंतोतंत माहिती शासनाला मिळू शकते, जेणेकरून नियोजन करणं, शेतकऱ्यांच्या शेतमालाचे भाव व्यवस्थित राखणं याच्यावरती कुठंतरी व्यवस्थितपणे काहीतरी होऊ शकतात. मित्रांनो, एकंदरीत आज आपण पाहिले दिवसभर पूर्ण गाजलेला आहे. आज शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही आंदोलन उभं करण्यात आलेलं होतं याचे लोकसभेत देखील मोठ्या प्रमाणात पडसाद पडलेले आहेत. आणि आपण यापूर्वी सुद्धा सांगितलं होतं की या हिवाळी अधिवेशनामध्ये सोयाबीनचा 6,000 रुपयाचा भाव असेल, <clears throat> कापसाला न मिळणारा भाव असेल किंवा इतर जे काही हमी भाव असतील याच्यावरती सुद्धा विचार विनिमय केले जात आहेत. आणि या सर्व बाबींना कुठंतरी एक कंट्रोलमध्ये आणण्यासाठी किंवा सर्व बाबी पूर्णपणे नियंत्रणात ठेवण्यासाठी हा प्रकल्प अतिशय शासनाला आणि शेतकऱ्यांना फायदेशीर असा ठरणार आहे. ही कार्ड मिळाल्यानंतर PM किसान योजनेचा लाभ असेल, शेतकऱ्यांना पायाभूत सुविधांची निर्मिती असेल, शेतकऱ्यांना कुठल्या योजनेचा लाभ द्यायचा ते द्यायचा असेल, त्यांच्या हमीभावानं खरेदी असेल, शेतकऱ्याला ज्या काही सुविधा द्यायच्या असतील किंवा जे काही शेतकऱ्यांसाठी फायदेशीर असेल ते सर्व याच्या माध्यमातून मिळणार आहे. आता बऱ्याच जणांच्या माध्यमातून UP किंवा बऱ्याच जणांच्या माध्यमातून MP किंवा बऱ्याच जणांच्या माध्यमातून गुजरातच्या पोर्टलवरती नोंदणी केलेली आहे. ती नोंदणी तशीच पडू नये, आता पुढेही जात नाही, ती व्हेरीफाय होत नाही आणि शेतकऱ्याला MHFR वरती आता नवीन नोंदणी करता येत नाही. मग शेतकरी आता टेन्शनमध्ये काय करायचं? बऱ्याच जणांना नोंदणी केलेली आहे, त्यांना आणखीन कार्ड मिळाले नाहीत, मग त्यांनी त्यांचा विचार आहे काय करायचं. मित्रांनो, याच्या अंतर्गत आपण पाहिलेलं की 3 टप्प्यामध्ये म्हणजे 3 वर्षामध्ये ही योजना राबवण्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. कारण ही काही सोपी बाब नाही की 1 कोटी, 2 कोटी, 5 कोटी लाभार्थी. आपण पाहिलं होतं की पूर्वी किसान क्रेडिट कार्ड देत असताना, आता याच्या अंतर्गत शेतकऱ्यांना पीक कर्ज देण्यासाठी सुद्धा फायदेशीर ठरणार आहे. याच आधारावरती शेतकऱ्यांना पीक कर्ज सुद्धा दिले जाणार, कारण पीक कर्जासाठी सुद्धा पॅक्स एक स्ट्रॉंग केलं जातं आणि त्या पॅकच्या माध्यमातूनच शेतकऱ्यांना ही कर्ज, पीक कर्ज दिली जाणार आहेत. आता याच्या अंतर्गत आपण जर पाहिलं तर जवळजवळ 9 कोटी लाभार्थ्यांना ह्या पहिल्या टप्प्यामध्ये आता कार्ड म्हणजे फार्मर ID बनवून द्यायचं झालेलं आहे. आता ज्यांची कोणाची नोंदणी केलेली कुठं अडकलेली आहे त्यांना त्यांच्या गावाच्या स्तरावरती, तालुक्याच्या स्तरावरती जे काही कॅम्प लागणार आहे तर त्या कॅम्पमध्ये त्यांचे रजिस्ट्रेशन, त्यांची नोंदणी करून घेतली जाणार आहे.
गेल्या 2 ते 3 दिवसापासून प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये एक महत्त्वाची अशी बैठक पार पाडली जाते, ती म्हणजे ॲग्रीस्टॅकच्या अंमलबजावणीच्या संदर्भात. बऱ्याच जिल्ह्याच्या आज बैठका पार पडलेल्या आहेत, बऱ्याच जिल्ह्याच्या काल सोमवारी बैठका पार पडलेल्या आहेत. जे उर्वरित जिल्हे असतील त्यांचे उद्या किंवा परवा पार पडेल आणि साधारणपणे 15 डिसेंबरपासून प्रत्येक जिल्ह्यामध्येच या ॲग्रीस्टॅकच्या अंतर्गत शेतकऱ्याच्या नोंदणीसाठी विशेष मोहिमा राबवल्या जाणार आहेत आणि विशेष मोहिमा राबवण्यासाठी सुरुवात करण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये बीडमध्ये आपण पाहिलं होतं की पूर्वीपासूनच तलाठीच्या माध्यमातून नोंदणी केली होती, कारण ते 2023 पासूनच सुरू करण्यात आलं होतं. आता 2024 पासून राज्यात सर्व जिल्ह्यामध्ये हे दिलं जातं आहे. तर तुम्ही स्वतःही mhfr.agristackच्या वेबसाईटवरती करू शकता. जर तुम्हाला शक्य होत नसेल तर तुम्ही तुमच्या तलाठी कार्यालयाच्या माध्यमातून जिथे कॅम्प लागतील त्या कॅम्पच्या माध्यमातून करू शकता. तर याच्यात आवश्यक काय असतं, काही नाही. याच्यामध्ये तुमचा आधार नंबर, तुमचा मोबाईल नंबर आणि तुमचा जमिनीचा सातबारा किंवा जमिनीचा आट ही त्या ठिकाणी माहिती लागते आणि माहिती त्या ठिकाणी अपलोड केली जाते. बाकीची सर्व माहिती त्या पोर्टलला एकत्रित केली जाणार आहे. आता याच्यामध्ये बरेच जण म्हणतात की याच्या अंतर्गत नोंदणी झाली तरच PM किसानचा हप्ता मिळणार, असं काही नाही आहे. याच्या अंतर्गत नोंदणी करून घेणं, शेतकऱ्यांना जमा करणं हे एक मोठं कष्टाचं काम आहे. एवढ्या लवकर लवकर त्याच्यात सगळे शेतकरी समाविष्ट करणं आणि त्याच्या फक्त एक एक येणाऱ्या काळामध्ये याच्या अंतर्गत जे शेतकरी असतील ते शेतकरी या ठिकाणी शेतकरी म्हणून किंवा योजनेच्या लाभासाठी वगैरे पात्र ठरणार आहेत. त्याच्यामुळे याच्या अंतर्गत नोंदणी करणं ही एक अतिशय गरजेची बाब असणार आहे. हमी भावानं खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांना प्राधान्य असेल, पीक कर्ज देण्यासाठी असेल, पीक विमा भरण्यासाठी असेल किंवा शेतकऱ्यांना विविध योजनांचा लाभ देण्यासाठी असेल, हे Farmer Unique ID हे गरजेचं असणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही एक महत्त्वाची अशी माहिती होती जी तुम्हाला समजली असेल अपेक्षा करतो. जर याच्या व्यतिरिक्त कोणाचे काही याच्या संदर्भातील प्रश्न असतील तर नक्की करा. किम जॉंग यांग म्हणतायत नोंदणी करता येईल का? हो, नोंदणी चालू आहे. ऑनलाईन पद्धतीनं तुम्ही नोंदणी करू शकता. mhfr.agristack description बॉक्समध्ये मी ऑलरेडी लिंक दिलेली आहे त्याची. ॲग्रीस्टॅकला रजिस्ट्रेशन सबमिट होत नाही. हो, रजिस्ट्रेशन होतं. याच्यामध्ये नोंदणी करत असताना प्रत्येक बाबी अतिशय स्लो होतात. आता बऱ्याच जणाला जो प्रॉब्लेम येतो तो लँड फेचच्या टायमाला येतो. लँड फेचिंग म्हणजे काय असतं की तुमच्या महाभूमीच्या जे पोर्टलला जमीन आहे ती जमीन या ठिकाणी ॲटोमॅटिकली कॉन्फिगर करून ते दाखवली जाते. त्यावेळेस थोडासा उशीर लागतो कारण दुसऱ्या पोर्टलवरून ते डाटा घेतं. मग आपण काय करतो, पटकन क्लिक करतो, परत डाटा येईपर्यंत दुसऱ्यांदा क्लिक करतो, रिफ्रेश मारतो. आपल्याला जमीन फेच रेकॉर्ड केल्यानंतर थोडं थांबायचं आहे, रेकॉर्ड दाखवल्यानंतर त्याला टिक करायचं आहे, त्याच्यानंतर व्हेरीफाय लँडला क्लिक करायचं आणि त्याच्यानंतर ती तुमची जमीन ॲड करायची. तर थोडीशी त्याच्यामध्ये स्लो प्रक्रिया होते आणि सध्या हे पोर्टल स्लो चालतंय. आता जर त्या ठिकाणी तुम्हाला जर जमत नसेल तर काही काळजी करू नका, तुमच्या जवळ तुम्हाला कॅम्प लागणार आहे तर तुमच्या जवळ तुमची नोंदणी होणार आहे, तुम्ही कागदपत्रासह तिथेही नोंदणी करू शकता.
कार्ड डाउनलोड कसे करावं? कार्ड अद्याप उपलब्ध करून देण्यात आलेले नाही, तर याची आता सध्या फक्त नोंदणी सुरू आहे. जसे कार्ड याचे बनायला सुरू होतील, कार्ड वाटप सुरू होतील, त्यावेळेस तुम्हाला ते कार्ड अवेलेबल होतील. याच वेबसाईटवरती जिथं तुम्ही नोंदणी करताय तिथंच तुम्हाला डाउनलोड कार्ड नावाचे ऑप्शन येथे आलेली आहे. ओके. आधार OTP send होत नाही, ते वेगवेगळे पोर्टल आहेत. एक आधारचं पोर्टल आहे, एक महाभूमीचं पोर्टल आहे, तुमचं ॲग्रीस्टॅकचं पोर्टल आहे. सगळे पोर्टल इंटिग्रेटेड आहेत. कधी कधी आधारची वेबसाईट खूप लोड असतं, त्याच्यामुळे ते. जय शिवराय, फार्मर ID delete झाला आहे, नवीन फार्मर, हेच मी तुम्हाला सांगितलं, ज्यांचे कोणी फार्मर ID पूर्वी बनवले, डिलीट केले, डिलीट झाले, चुकीने डिलीट झाले, आता नवीन करता येत नाही, नवीन प्रॉब्लेम दाखवला जातो, त्यांना काहीही करायचं नाही. त्यांना जेव्हा कधी आपल्या गावामध्ये किंवा आपल्या तालुक्याच्या ठिकाणी कॅम्प लागेल, 15 डिसेंबरपासून याचे कॅम्प सुरू होणार आहेत. सोयाबीन हमीभाव खरेदी करीत नाहीत हो, म्हणून आता म्हणून हे अतिशय महत्त्वाचं असणार आहे. हे जर तुमचं सगळं झालं तर त्यातून तुमच्या सगळ्या माहित्या पुढं येतील. मग ओके, धन्यवाद. याच्या व्यतिरिक्त जर काही कमेंट असतील तर नक्की करा आणि आपलं जर कार्ड आपण अद्याप नोंदणी केलेली नसेल तर नक्की नोंदणी करून घेण्याचा प्रयत्न करा. वेळ गेल्यानंतर किंवा शेवटी आता बरेच जण जसं कुठली तरी योजना पूर्णपणे लाभार्थी पात्र झाल्यानंतर आपण म्हणतो, जसं सोयाबीन याच्या बाब मी पीक पाहणी केली नाही, आता काय करावं, माझी पीक पाहणी झाली नाही वगैरे वगैरे, तसं काही व्हायला नाही पाहिजे. आपल्या बाबतीत आपण जेवढ्या पुढं जाऊ, ज्यांना ऑनलाईन पद्धतीने शक्य आहे त्यांनी ऑनलाईन पद्धतीने करा, ज्यांना ऑनलाईन पद्धतीने शक्य नाही त्यांनी ऑफलाईन पद्धतीने सुद्धा हे करू शकता, पण नक्की करून घ्या. धन्यवाद.